पण नाहीये, पुरुषांवर होणाऱ्या अत्याचारांवर पण आहे. हे बघा, आज नागपूरमध्ये जसं पुणे दुर्दैव आहे, मला हे बोलावं लागतंय आज, पण पुणे जसं Crime कॅपिटल झालंय तसं हिंमत बघा, पोलिसांवर हल्ले होत आहेत, पोलिसांवर. हे बघा बातमी. त्याच्यामुळे आज महिलांनो, आपल्याला आपल्या महिलांसाठी पण लढायचंय, पण आपले कष्ट करणारे पोलीस जे आपले बंधू आहेत त्यांच्याही अधिकारांसाठी आपल्याला लढण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे फक्त महिला नाही अडचणीत, या राज्यातला पोलीसही सुरक्षित राहिलेला नाहीये. अशा निष्क्रिय सरकारचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, त्याच्यासाठी हे आंदोलन. बापदेव घाटात घटना झाली, त्या बापदेव घाटातून आपण सगळे आठवड्याला नाही, मी तर आठवड्यातून दोनदा त्या रस्त्याने जातो, दिवस रात्र आम्ही सगळे जातो. किती वेळा मी मागणी केली की तिथे लाईट लावा, तिथे कॅमेरे लावा, किती दिवस झाले या गोष्टीला, का नाही त्या नराधमांना पकडले आपण? आणि हे सरकार एकदा एन्काउंटर करतं, एन्काउंटर करताना काय बॅनरबाजी करतात तर बदलापूर. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी हातात बंदूक घेऊन फोटो लावले. मला त्यांना सांगायचंय, अहो तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही मिर्झापूरचे हिरो नाही आहात. ही टीव्ही सिरियल आहे, हे वास्तव आहे. या राज्यातल्या लेकीवर सामूहिक बलात्कार झालाय आणि या सगळ्याला जबाबदार कोण आहे? ते ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. अहो पुण्याचा, मी तुम्हाला काय एक एक सांगतेय कारण काय महत्वाचं आहे, पुणेकरांना माहिती असलं पाहिजे. पुण्याला रिंग रोड होतोय, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण रिंग रोड हा अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार होता, आता त्याच्यात वीस कोटी रुपयाची भर घालून एस्केलेशन झालंय आणि अठरा हजार कोटीचा रस्ता आज चाळीस हजार कोटीचा होतोय. चाळीस हजार कोटी त्यांच्याकडे आहेत, पण महिला सुरक्षिततेसाठी एक हजार रुपये कॅमेरा लावायला नाहीये. विचार करा, या पैसे जात आहेत कुठे? रिंग रोडला पैसे, माझा रिंग रोडला विरोध नाही, मेट्रोला विरोध नाही, मेट्रोला अठराशे हजार कोटी रुपये. ह्याला एस्केले कॉस्ट एस्केलेशन मी म्हणत नाहीये, या सगळ्या चॅनलनी आणि वर्तमानपत्रांनी दाखवलेलं आहे. आणि फक्त सामना नाही, सगळ्या वर्तमानपत्रांनी. म्हणजे कॉस्ट एस्केलेशन मध्ये यांचा पुढाकार, कुठे मोठे कॉन्ट्रॅक्ट मध्ये सगळ्यात पुढाकार. रोज आरक्षण, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणामध्ये सगळ्यांना फसवणूक. महागाई तर गगन आला, इथून पंधराशे रुपये टाकले, दुसरीकडून तेलाच्या भावामध्ये पाच हजार रुपये काढले, काढले का नाही? कापूरचा भाव, बाकी सोडा, कापूरचा भाव कमी झालाय का वाढलाय? तेलाचा भाव, मग महागाई वाढली का नाही?
आईन जेव्हा आपल्याला स्वयंपाकघरात फराळ करायचा आहे तेव्हा वाढलं की नाही? Maharashtra सरकारकडे जाहिराती करायला पैसे आहेत, पण त्यांना पोलीस यंत्रणा वाढवण्यासाठी पैसे नाही, फोर्स कमी आहे. पुण्यामध्ये ग्रामीणला पोलीस वाढवून द्या हे वारंवार सांगून आम्ही थकलो. कोण याला जबाबदार? आणि मी तुम्हाला शब्द देते की जोपर्यंत बापदेव घाटातला ते नराधम ज्यांनी सामूहिक बलात्कार केलेला आहे ते सापडत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. या सरकारने बाकी सगळी कामं बाजूला ठेवून तातडीने या कामाच्या मागे लागावं अशी आम्ही नम्र विनंती आमच्या सगळ्यांच्या वतीने करतो. आणि आज तुम्ही बघताय इथे पोलिसांना मारहाण झाली. ज्या पोलिसांवर हात उगारायची हिंमत, कोण आहे बाबा हा मुन्ना, कोण आहे हा मुन्ना, हे आम्हाला उत्तर पाहिजे. कोण आहे हा मुन्ना बाई, कुणाचा बाई आहे, याचं उत्तर देवेंद्रजी तुम्हाला द्यावं लागेल. आणि आमच्या लेकींवर जे सामूहिक बलात्कार होत आहेत त्याच्यासाठी तुम्ही काय करताय याचंही उत्तर देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. आणि देणं शक्य नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. आमची मागणी आज की देवेंद्र फडणवीसांनी पुण्यामध्ये काय काय झालंय, ड्रग्ज पुण्यात एक नंबर, टेकड्यांचे व्हिडिओ ह्याच चॅनलवाल्यांनी दाखवले, बरोबर? कोयता गँग बघितली की नाही? हा, तर कोयता गँग सगळ्यात पुढे पुणे, ड्रग्ज मध्ये पुढे. तो दुसरा कोण, तो पाटील, तो तर ससून मध्ये राहून जातोय. पोर्शची केस, रक्त बदललंय, आपणच दाखवलं की नाही सगळ्यांनी? रक्त तपासणीमध्ये बदल करून ज्यांची पोर्श गाडी त्यांना वाचवणार, पण गरीब मुलीवर सामूहिक बलात्कार झाला तिथे ह्यांच्यापैकी कोण पोहोचलाय मला सांगा. ना कोण बिर्याणी घेऊन गेला ना पिझ्झा घेऊन गेला. हा, हिट अँड रन केस पुणे पुढे, ड्रग्ज मध्ये पुढे, कोयता गँग मध्ये पुढे. काल तर एका पत्रकाराचा मला फोन आला होता. कात्रज चौकामध्ये एका पत्रकार सकाळी आठ वाजता वॉकला गेले होते, त्यांचा फोन मागून आला आणि चोरून घेऊन जातात. ही कालची घटना आहे, पत्रकाराचीच घटना.
कोण आहे रे?
त्यामुळे Crime कधी वाढतो? जेव्हा आर्थिक अडचणी येतात. आणि सरकार सांगतं की आर्थिक अडचणच नाही. मी तुम्हाला कागद दाखवते, माझ्या मोबाईलमध्ये आहे. आज या राज्याचं खातं फायनान्स मिनिस्ट्री म्हणते की दोन लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे. आता तुम्ही केंद्र सरकार किंवा आरबीआय मधून कर्ज घेऊ शकत नाही. आणि जर त्यांचं म्हणणं असेल सरकारचं की आम्ही खोटं बोलतोय, तुम्ही म्हणाल ती जागा, तुम्ही म्हणाल ती वेळ, मी तुमच्या बरोबर Maharashtra च्या आर्थिक परिस्थितीवर चर्चा करायला माझी तयारी आहे. मी ओपन चॅलेंज देते.
ओपन कोणीही त्यांच्यापैकी बसावं, त्यातला छोटा मोठा नेता कोणी असू दे. Maharashtra ची आर्थिक परिस्थिती तुम्ही म्हणताय चांगली आहे, आमचा आरोप आहे या सरकारवर की आर्थिक परिस्थिती तुमच्या मिसमॅनेजमेंटमध्ये आज Maharashtra अडचणीत आहे.
सायली करते.
हो, मी म्हणते की नाही पगार आहे तुम्हाला द्यायला, कसे द्याल? याच्यासाठी आम्हाला येऊन सत्तेतून सगळं नीट करावं लागेल. कारण का complete mismanagement of fund हा या सरकारने केलेला आहे. आणि तीन टक्क्याचा F R B M act जो माननीय अटलजींनी आणला तो देखील पायी तुडवला या भारतीय जनता पक्षाने. तीन टक्क्याहून जास्त लोन घेता येत नाही, ते आपण पार करून पुढे गेलो. त्याच्यामुळे आज जर असंच राहिलं तर Maharashtra चं अजून हे लोक काय वाटोळं करतील मला माहिती. मी पुन्हा सांगते की त्यांचं म्हणणं आहे, मी तुम्हाला दहा उदाहरणं दाखवू शकते इथे फायनान्स मिनिस्ट्रीने ऑब्जेक्शन घेतलेलं की हे होणार नाही. त्यांचा जे जे फायनान्स कडून येतं त्याला तेला काळ्या कचऱ्याच्या डब्यात टाकलं जातं आणि ओव्हर रूल करून सरकार निर्णय घेतं. त्याच्यामुळे पोलीस आणि महिला सुरक्षिततेसाठी त्यांना पैसे नाही, पण मोठ्या कॉन्ट्रॅक्टर, अरे कॉन्ट्रॅक्टर तर सोडा, कॉन्ट्रॅक्टर पण आपल्यासारखे.
करेल ताई आपल्याला कमिशनर ऑफिसला, आयुक्ताला, मोठ्या वरिष्ठ नेत्यांना हे जे रस्त्यावर आमच्या आई बहिणींना सुरक्षा देऊ शकत नाही तर तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये बसता तरी कशाला? यासाठी त्यांच्या इथं आपल्याला बसलं पाहिजे. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. आमदार रमेश आता बोलतो.
अरे या घरामध्ये करायचं काय? अरे या घरामध्ये करायचं काय? एक खून दोन हा मंत्र्याचं करायचं काय?
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आज या ठिकाणी आमच्या आदरणीय ताई सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी महिलांवर जो अत्याचार होत चाललेला आहे, आज शहर असेल, राज्य असेल, या ठिकाणी अत्यंत महिलांना या ठिकाणी हीन वागणूक मिळते आणि महिलांकडे दुर्लक्ष या राज्याचं, या गृहमंत्र्याचं झालेलं आहे.
आमदार साहेब आले.
वारंवार मुलगी असेल, वयस्कर असेल, या ठिकाणी पाहत नाही. जे समाजकंटक आहे या ठिकाणी आमच्या आया बहिणीवरती अत्याचार करतात आणि हे भाजप सरकार, गृहमंत्री बघून आंधळे ऐकून बहिऱ्यासारखी भूमिका घेतात, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. आणि म्हणून आज सरकारला या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आणि कडक कायदे करून आज आता महिलांना आवश्यकता आहे आपल्या हातामध्ये शस्त्र घेऊन जे नराधम या ठिकाणी आमच्या आया बहिणीवरती वाईट नजर ठेवून अत्याचार करतात त्यांना आता धडा शिकवला पाहिजे.
शाळा असेल, या ठिकाणी हॉस्पिटल असेल, सरकारी कर्मचाऱ्याचं ऑफिस असेल, असं कोणतंही ठिकाण नाही ज्या ठिकाणी आमच्या महिलांना त्या ठिकाणी सुरक्षितता मिळते. आणि म्हणून सर्व ठिकाणी आमच्या महिला असुरक्षित आहे. त्यासाठी महिलांना आता रस्त्यावरती येऊन आता स्वतःची संरक्षणाची जबाबदारी स्वतः घेऊन हातामध्ये शस्त्र घेऊन या ठिकाणी आता दुर्गा देवी आणि काली माताची रूप घेऊन आपल्याला आलं पाहिजे. बस झाला, आता पोलिसावरचा विश्वास उडालेला आहे, या सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. गृहमंत्र्याला ह्या ठिकाणी राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही या ठिकाणी करता येत नाही. त्या ठिकाणी आता त्यांची नैतिक जबाबदारी राजीनामा द्यायला पाहिजे त्यांनी. परंतु हे गेंड्याच्या कात्रीसारखं सुचवणारं सरकार आहे आणि म्हणून आता आपल्याला मोठ्या संख्येने रस्त्यावर येऊन लोकशाहीच्या माध्यमातून वेळ पडली तर आमच्या महिलाच्या हातामध्ये शस्त्र देऊन या घटनेचा निषेध करून आता अशा या समाजकंटकाला धडा शिकवण्याची वेळ आली. त्याबद्दल या सर्व घटनेचा मी निषेध करून या सरकारचा निषेध करताना या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे Maharashtra ला काय हवंय? अरे पुणेकरांना काय हवंय? यानंतर आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार. आज प्रचंड वेदना देणारे खरं तर हे आंदोलन आहे. या राज्यातली लेक, मुलगी आणि नागरिक, आंदोलन फक्त महिलांसाठी पण नाहीये.
जे करायचंच इथं थांबतो. जय जय Maharashtra.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे पुणेकरांना काय हवंय? अरे पुणेकरांना काय हवंय? अरे Maharashtra ला काय हवंय? अरे Maharashtra ला काय हवंय? यानंतर माननीय अरविंदजी शिंदे बोल.
आजच्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुप्रियाताई सुळे आणि आपल्या सर्वांना कल्पना असेल की या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने रोज एक नवीन नवीन घटना आपल्याला ऐकू येते, कधी एका मुलाला झाडाला बांधून एका महिलेवर अत्याचार होतोय. आज आठ दिवस झाले सीसीटीव्ही मध्ये येऊन सुद्धा त्या गुन्हेगारांना धरलं जात नाही. बसमध्ये आपल्या तीन वर्षाच्या आणि दोन वर्षाच्या मुलींवर अत्याचार होतोय. अजून त्या ज्या वेळेला आपण राज्यकर्ते रस्त्यावर उतरतो आणि आंदोलन करतो तेव्हा अटक होते. फक्त एकच बदलापूरचा विषय असा आहे ज्याला एन्काउंटर केला. का केला तर तिकडच्या बापटाला आपल्याला वाचवण्यासाठी केला.
आमचं म्हणणं एवढंच आहे की ही परिस्थिती पुणे शहरामध्ये काय, एका आईची व्यथा काय, ती आई आपल्या लहान मुलाला घेऊन शाळेत जाते, ट्रॅफिक कंजेशन लागतं, ट्रॅफिक मधनं कुठेतरी जीव वाचवते, शाळेच्या दारापर्यंत सोडते. शाळेत मध्ये गेल्यानंतरही त्या आईला समाधान नाही, ती बाहेर पहारा देऊ का नको देऊ या विचारामध्ये दिवसभर त्या शाळेच्या बाहेर थांबते. माझी मुलगी आज गेली तर तिच्याबरोबर काय होईल ह्याची सुद्धा गॅरंटी नाही. पण ही सगळी परिस्थिती ही कशामुळे येते? ज्या वेळेला या शहराचा पालनहार असतो, या शहराचा पालन रक्षक असतो, ज्या वेळेला हे भ्रष्ट होतात, ज्या वेळेला हे आपल्या कर्तव्यापासून लांब जातात, त्या त्या वेळेला ही परिस्थिती येते. आम्हाला काही आठवतं, एका नवीन नवीन आयुक्त आलते, एका फोनवर दोनशे सत्तावीस गुन्हेगार या पुणे शहरातले अर्ध्या तासामध्ये पोलीस आयुक्ताकडे उभे होते, मोठमोठे गुन्हेगार, आणि त्यांना तंबी दिली, रेल बनवायची नाही, गुन्हेगारी थांबली पाहिजे. आणि तिसऱ्याच दिवशी कोयता गँग मस्त जोरामध्ये निघते. मग तुम्ही त्या अडीचशे गुन्हेगारांना ह्यासाठी आणलं होतं का की सुटा या पुणे शहरामध्ये आई बहिणी सुरक्षा जे आहेत त्यांना असुरक्षित करा, गुन्हेगारी वाढवा, आमच्याकडे लोक दयानी मागितलं पाहिजे तेव्हा आम्ही उतरू. ज्या ज्या वेळेला पोलीस खातं निष्क्रिय होतं, का होतं निष्क्रिय पोलीस खाते? आम्ही काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, काही पोलीस अधिकारी छाती ठोक म्हणतात पैसे देऊन पोस्टिंग घेतलेली आहे, साधी नाही, मला कोणी हलू शकत नाही. ह्या पद्धतीने पोलीस जर असतील तर तुमचं आमचं सुरक्षा कशी? महिला सुरक्षा, काही आपण व्हिडिओ पाहिले, एक महिला तीन तीन पुरुषाबरोबर भांडते, स्वतःचा जीव वाचवते. ही परिस्थिती या ज्या देशामध्ये आज युद्ध चाललंय ना तिथं सुद्धा नसेल ह्या पद्धतीचं ह्या पुणे शहरामध्ये चाललंय. ताई आपण इथं आलात, आज आपले सगळे नेते रस्त्यावर उतरले, पण मला वाटतं या साध्या P S I P N ना बोलल्यापेक्षा आता वेळ आली आहे या महानगरपालिका असेल, पोलीस आयुक्त असेल, ह्यांना घेराव घालण्याची वेळ आलेली आहे. जोपर्यंत आपण ह्यांना घेराव घालत नाही तोपर्यंत वर दबाव निर्माण होणार नाही. कारण वरचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री फक्त आणि फक्त इथून कसं.
जवळपास एक आठवडा झालेला आहे. ती दुर्दैवी प्रचंड मनाला वेदना देणारी घटना जी बापदेव घाटात झाली, प्रचंड अस्वस्थता करणारी. आणि मी तिथली लोकप्रतिनिधी, त्याच्यामुळे मला इतकं असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं. मागच्या आठवड्यात पुण्यात पण तशी घटना झाली, बापदेव घाटात झाली. हे थांबतच नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे? तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे. आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला अशी बातमी आज वर्तमानपत्रात. आणि योगायोग बघा, ज्या मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये असतात त्याच्या पण मुन्नाच नाव आणि यांचं पण मुन्नाच नाव.
ताई, जर पुण्याचा Crime रेट बघितला तर सरासरी अ, रोजच्या अ, म्हणजे महिन्याच्या अडतीस बलात्काराच्या रेप केसेस असतात पुण्यामध्ये.
पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉ ऑर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. वर्दीची भीतीच राहिली नाही. मला पुण्याच्या पोलीस आणि Maharashtra च्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन मेरिटवर पास होतात. त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत. प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये, प्रॉब्लेम मंत्रालयात आहे. कारण का मंत्रालय नीट चालत नाही. सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात, म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही. म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात दिसत आहेत.
तुम्ही गृहमंत्र्यां तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
ताई, तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय, पण त्यांच्यावर
हा,
तुम्ही गृहमंत्र्यांचा पण राजीनामा मागताय का?
अर्थातच मी किती मी गेले एक सव्वा वर्ष, तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर. तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारही नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की Maharashtra सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की Maharashtra चा Crime रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही, तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या Crime रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये, वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला.
या सगळ्या घटनांवर ते काहीच बोलत नाहीये.
अ, ताई यापूर्वी
गृहमंत्री कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देत नाही, चालत नाही.
ताई यापूर्वी यापूर्वी पालकमंत्री पालकमंत्री यापूर्वी अशा घटना घडल्यानंतर स्वतः सूत्र हातामध्ये घ्यायचे आणि ते सगळं सांभाळायचे, अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी बातचीत करायचे, अ, पण आता होत नाहीये सगळे पालक.
पण तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे. मी तर रोजच विचारते, कारण का मी एक महिला आहे, नागरिक आहे, एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये. तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार आहे तो. कुठल्याही लेकीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको. काय करतायत गृहमंत्री या राज्याचे? त्यांनी तातडीने यायला नको बापदेव घाटात. यांना इलेक्शन मध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला जायला वेळ आहे, पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ नाहीये सरकारला.
पालकमंत्री जबाबदारी झटकतात असं म्हणायचं आहे का मग?
नुसते पालकमंत्री नाही, Maharashtra सरकार झटकतंय. काय केलं या Maharashtra सरकारने? आशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे, मी बघितलं सकाळी. त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर, चाळीस हजार कोटी रुपयाची बिलं नाही भरले. अहो, पैसे गेले कुठे? चाळीस हजार कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला. चाळीस हजार कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, मग ते चाळीस हजार कोटी कुठे गेले?
ताई, काँग्रेस म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे कल हाती येत आहेत. सुरुवातीला काँग्रेस आघाडीवर होती, पण आता कुठेतरी पुन्हा एकदा भाजप.
आहे ती पुढे यायला लागलेली आहे, तर तुमचं काय निरीक्षण असेल, काय निकाल लागेल,
मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण थांबूया, पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावरच बोलणं सही होईल.
त्याचे परिणाम काय Maharashtra च्या राजकारणावर किंवा निवडणुकीवर होतील?
ते स्टेट इलेक्शन आहे, प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात, त्याच्यामुळे एक कनेक्टेड नाही. अर्थातच परिणाम थोडा तर होतोच एकामेकाच्या इलेक्शनचा, पण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण वाट बघूया, पूर्ण क्लिअर होईल.
पॉझिटिव्ह परिणाम होईल तुमच्या बाजूने?
नाही नाही, अहो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हचा विषय नाहीये. आज सरकार बदलण्याची गरज का आहे? कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहेत, यांच्यामुळे महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना. पुणे जिल्ह्यामधले किती प्रोजेक्ट असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेले? फॉक्सकॉनचा जो जी इन्व्हेस्टमेंट चाकणला येणार होती ती गेली की नाही दुसऱ्या राज्यात? पुण्यामध्ये तुमच्याच चॅनलवर रोज Crime तुम्ही दाखवता की नाही? ड्रग्ज असू दे, महिला सुरक्षितता असू दे, हिट अँड रनची केस असू दे, मग महागाई वाढली आहे का नाही? घरी जाऊन बायकोला विचारा की तेलाचा भाव वाढलाय का नाही ऐन सणामध्ये. कापूर आरती करतात ना रोज साजरी, मग त्याच्यात कापूरची किंमत बघा जरा जाऊन कोणी. प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळीच आपलं सरकार बदलावंच लागेल.
ताई, काल हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश आपल्या पक्षात झाला, तुमच्या पक्षातले जे तीन नेते आहेत, प्रवीण माने, जगदाळे असतील किंवा भरत शाह असतील, हे कुठेतरी नाराज असलेले
भरत शाह आणि जगदाळेंचं माझं कालही बोलणं झालंय, आजही बोलणं झालंय. आणि मी कालही चॅनल्सवर बोलले होते की प्रवीण माने, जगदाळे आणि शाह, भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत, त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया सुळेची. त्याच्यामुळे आणि मान्यांना पण भारतीय जनता पक्षाने काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली उभ्या Maharashtra ने पाहिले. माझा माझ्या बरोबर होते माने कुटुंब. त्यानंतर त्यांना एक फोन आला, त्यांचा मोठा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला दमदाटी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला. त्यांना करायची इच्छा नव्हती, पण काय करतील, दडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाने फोन केला, मानेंना धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांनी. हे एक गोष्ट. दुसरी, जगदाळे आणि भरत शाह. मी काल भरतभाईंच्या घरी एक तास होते सकाळी, भाभी, मी, मुलं सगळे बोलले, आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्या सगळ्यांचे ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्याही माध्यमातून आणि आज सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की चर्चेतून मार्ग निघतात. माझी सगळ्यांबरोबर चर्चा करायची तयारी आहे आणि मी काल त्यांच्या घरीही जाऊन आले आणि मी कालही आप्पासाहेबांशी बोलले, आजही बोलले. आप्पासाहेबांचे माझे, भरतभाईंचे माझे, माने कुटुंबाचे माझे, आमचे कौटुंबिक संबंध आहेत. ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही संबंध जपायची माझी तयारी आहे आणि माझी जबाबदारी.
हर्षवर्धन पाटलांच्या
सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या तीस
अरे सरकार डरतीये. कालही बोलणं झालंय, आजही बोलणं झालंय आणि मी कालही चॅनल्सवर बोलले होते की प्रवीण माने, जगदाळे आणि शाह भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत. त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया सुळेची. त्याच्यामुळे आणि मानेंना पण भारतीय जनता पक्षाने काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली उभ्या Maharashtra ने पाहिले. माझा माझ्या बरोबर होते माने कुटुंब. त्यानंतर त्यांना एक फोन आला, त्यांचा मोठा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाला दमदाटी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला. त्यांना करायची इच्छा नव्हती, पण काय करतील, दडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची. भारतीय जनता पक्षाने फोन केला, मानेंना धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांनी. हे एक गोष्ट. दुसरी, जगदाळे आणि भरत शाह. मी काल भरतभाईंच्या घरी एक तास होते सकाळी. भाभी, मी, मुलं सगळे बोलले. आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्या सगळ्यांचे ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्याही माध्यमातून आणि आज सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की चर्चेतून मार्ग निघतात. माझी सगळ्यांबरोबर चर्चा करायची तयारी आहे आणि मी काल त्यांच्या घरीही जाऊन आले आणि मी कालही आप्पासाहेबांशी बोलले, आजही बोलले. आप्पासाहेबांचे माझे, भरतभाईंचे माझे, माने कुटुंबाचे माझे, आमचे कौटुंबिक संबंध आहेत. ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही संबंध जपायची माझी तयारी आहे आणि माझी जबाबदारी आहे.
हर्षवर्धन पाटलांच्या
ताई, सहकारी संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या तीस.
अरे सरकार डरतीये. काय गरज होती सहकारी करायची मला सांगा. आज सर्वसामान्य मायबाप जनता ना नगरसेवक जागेवर आहे, ना नगरपालिकेचे इलेक्शन, ना महानगर, ना जिल्हा परिषद आणि आता सहकार. कारण का त्यांना अपयश दिसतंय त्यांचं, म्हणून ते रिस्क घ्यायला नको. सेनेटमध्ये बघितलं तुम्ही काय झालं? सेनेटमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आदित्य ठाकरेंनी दहा पैकी दहा सीट निवडून आणल्या. केवढा चांगला परफॉर्मन्स आहे. ह्याच्यातूनच त्यांना कळलं ना की काय परिस्थिती आहे. म्हणून आता ते इलेक्शन घ्यायला घाबरतायत सगळे.
सरकार बदलण्याचा विषय तुम्ही आता काढला, पण इंटरेस्टिंगली थ्री सेव्हन्टी आर्टिकल काढल्यानंतर बीजेपीने याचं मोठ्या प्रमाणात ब्रँडिंग केलं होतं, पण त्याचा पॉलिटिकल गेन त्यांना आता होताना तिथे दिसत नाहीये. नॅशनल कॉन्फरन्सच्या आता जागा वाढतात असं प्रायमरीली आता सांगतात.
अहो, सगळ्या गोष्टी फक्त सत्ता काबीज करण्यासाठी नसतात. सत्ता हे एक साधन आहे ज्याच्यातून लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवू शकतो आपण. हेच तर त्यांना कळत नाही. पक्ष फोडा, घर फोडा. आणि मला एक गोष्ट सांगा, ICE, income tax, C B I आणि ईडी हे विरोधकांवर धाडी करायला, अटक करायला यांना लगेच जमतं. मग बापदेव घाटाचा बलात्कार ते लोक यांना पकडता येत नाही.
म्हणजे ह्यांची राजकारणाची पोळी भाजायला मग आईस त्यांना वापरतायत, लोकांना अटक करतात, कुठली केस नाही अशा लोकांना जेलमध्ये तुम्ही महिनोन महिने टाकता, पण जे बलात्कारी आहेत त्यांनाही पकडू शकत नाहीत. बदलापूरला पण जेव्हा एवढा मोठं आंदोलन झालं तेव्हा अटक झाली. बदलापूरलाही की फार लवकर एफ आय आर झालेला नाही. आणि पुण्यामध्ये तुम्ही परिस्थितीच बघताय, निष्क्रिय काम चाललंय या सरकारचं.
आणि काल हर्षवर्धन पाटील बोलताना असं म्हणाले की अं, तुमच्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये त्यांची मदत ही अदृश्य पद्धतीने तुम्हाला झाली, त्याच्यावर आता बरीच टीका होते.
हे बघा, बारा बारामतीची मायबाप जनता अदृश्य शक्ती एक प्रेमी असू शकतं आणि एक आशीर्वादी असू शकतं. त्याच्यामुळे कोणी काय केलं, ज्या पद्धतीने माझ्या इलेक्शनच्या वेळी दमदाट्या केल्या गेल्या, लोकांना नाही आवडत ते. अहो, ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने हा देश चालतो, अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. दिल्लीकरांना वाटलं की हे मराठी माणसं साधी आहेत, दम दिला की ऐकताय. हो, आम्ही मराठी माणसं आहोत, मोडू पण वाकणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. अर्धी भाकरी खाऊ, उपाशी झोपू, पण कष्ट करून आम्ही आमचं घर चालवतो. त्याच्यामुळे दिल्लीला घाबरून दमदाट्या करून असं नाही राजकारण होत राज्यामध्ये. हा छत्रपतींचा Maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे. साधा स्वा- आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत.
नाही, हडपसरच्या जागेचं प्रतीक्षा थोडं लेफ्ट न होते,
सुषमा
कोणी केली?
शेजारी दादा येतो निष्ठावान.
अंधारे यांनी केलेली आहे.
त्याची चर्चा झाली महाविकास आघाडी.
महादेव बाबर हेच उमेदवार असतील असं म्हणतायत.
त्या सुषमाताई त्या मीटिंगमध्ये होत्या का मला माहिती नाही. तुम्ही मला विचारताय, मी सुषमाताईंना फोन करून विचारीन, कारण का माझ्या माहितीप्रमाणे सुषमाताई कालच्या त्या मीटिंगमध्ये नव्हत्या, अशी माझी माहिती आहे. कदाचित माझी माहिती चुकीचीही असू शकते.
नाही, पण जागा कोण लढणार ते हडपसरची जागा?
जागा.
एकदा जोपर्यंत फायनल लिस्ट येत नाही, मी आउट ऑफ लाईन कधीही बोलत नाही. मी कधीही महाविकास आघाडीमध्ये कुठलाही समज गैरसमज होईल अशी कधीही भाष्य मी करत नाही, कारण का मी एक जबाबदार खासदार आहे. माझ्या वयाला आणि मला तुमच्या प्रेमाने दिलेल्या जबाबदारीला शोभत नाही.
काल राज Thackeray असं म्हणाले की Maharashtra च्या राजकारणाची सर्कस झालेली आहे, बुजुर्ग नेते सुद्धा यामध्ये सहभागी होतात, नाव न घेता थेट त्यांनी पवार साहेबांवर सुद्धा भाष्य
It's been
असं आहे, पवार साहेबांच्या बोलल्याशिवाय हेडलाईन होत नाही हो.
केलेलं आहे.
इतना तो हक बनता है उसका, सगळ्यांचाच बनता है.
सर्कस झाली राजकारणाची सर्कस.
नाही नाही मी सर्कस म्हणणार नाही, मी राजकारण खूप सिरियसली घेते, पण दुःख होतं हे सगळं बघून. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की राज ठाकरे, माननीय गडकरी साहेब यांची एक गोष्ट जे ते Maharashtra च्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलले ती पूर्णपणे खरी.
पवार साहेब बारामती
दोन मिनिट. It's been five days, not even single accused has been arrested. You're protesting today. What's your stand over uh, Bopdev
Ghat rape case?
No, no, it's very shameful and it's disgusting that there has been such a rape case and cases continue. It just doesn't seem to stop. What is this government doing? Most incompetent and insensitive government I've ever seen in my life.
Looks like B J P is in uh, backfoot in Haryana, even in Jammu Kashmir. What do you think? It uh, will it reflect on Maharashtra?
I think let's wait for the complete clarity to come by four o'clock. I will make an official statement at
Removing एक minute फक्त removing three seventy uh, has becoming disaster for B J P in J and K. What is your
Well, let's wait, let's wait for all the results. We will discuss it out.
Will it impact the Maharashtra Assembly election uh, pipeline?
Well, I'll be honest with you, Maharashtra is going through its own crisis. So much corruption, price rise, and women and uh, citizen safety. And you are seeing unemployment at, at its peak in Maharashtra. Maharashtra has its own sets of challenges. That's why we have to change this government. We need to bring an honest government here.
Uh, on one side, we can uh, we can say Ladki Bahin Yojana, Yojana is going. Uh, government is promoting the Yojana. They are uh, distributing money over it. But uh, on the other side, we can see the rape cases and molestation also has been increased.
अरे, इस राज्य में अब महिला, आपके चैनल पे ही मैंने देखा है, हर महिला इस देश राज्य में Maharashtra में कह रही है, भैया आपके पंद्रह सौ रुपए नहीं चाहिए, हम दो हजार रुपये आपको देते हैं, हमारी बच्चियों की सुरक्षितता पे ध्यान दीजिए.
धन्यवाद ताई.
No, no, आता झालं बाबा, मला जायचं.
तिकडे जायचं.